तर नमस्कार मंडळी, कृष्णा आगले यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, हे कुरुंदवाडचा पूल आहे आणि आता सध्याला 2 दिवसातच पाऊस वाढलेला आहे या आणि 2 दिवसात पाऊस वाढल्यामुळे संपूर्ण पाणी आता या पुलापर्यंत लागत आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि एक दिवस जर पाऊस पडला तर कंप्लीट हे बघा, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस वाढलेला आहे. आणि इकडच्या साईडला तुम्हाला दाखवतो, पूर्ण असं बावल्यासारखे गोल गोल पाणी फिरत असते. खाली पुलाला धडकते पाणी आणि त्यानंतर हे जाग्याला जाग्याला गोल फिरत आहे. तेव्हा किती उसळंब्या मारते. आता या पुलावर आपण उभारलेलो आहोत, पण डेंजर आहे असं उभारणं सुद्धा. इकडच्या साईडला किती मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याच्या लाटा आपल्याला दिसत आहेत. इकडून गाड्या येत आहेत. आता हा पूल उद्या शक्यतो बंद होणारच, कारण की पाणी वाढणार उद्या. कशा आहेत पाण्याच्या लाटा, डेंजर अशी परिस्थिती आहे. पाण्याच्या नादाला कधीच लागायचं नाही. भयानक वेग आहे, भयानक वेग. या पुलावरून जात असताना म्हणलं थोडासा एक व्हिडिओ करूयात. पाणी माझ्या मागं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उसळता मारत आहे ना, खूप डेंजर असं वाटतंय. हे बघा. तर मंडळी, कमेंट्समध्ये सांगा की तुमच्या इकडे कसा पाऊस आहे आणि तुम्ही कोणत्या लोकेशनला आहात. तर मी आहे कोल्हापूर लोकेशन. हे कोल्हापूर लोकेशनमध्ये असा मोठ्या प्रमाणातच पाऊस असतो आणि दरवर्षी असा हा पाऊस पडतो. 2019ला मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला होता, त्यावर आता अजून तर का पूर आलेला नाही. पण अलमट्टीने जर पाणी अडवून धरलं तर नक्कीच यावर्षीही पूर येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. काही एक अर्धा फुटालाच कमी आहे आणि अर्धा फूट जर पाणी वर आलं तर पूल ओलांडून पाणी पलीकडे जाणार. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि चला तर मग परत भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत इथेच थांबूया, कारण की आपण आता इथे थांबू शकत नाही, पुढे आपल्याला काम. धन्यवाद.